प्रधानमंत्री दिव्याशा केंद्राचं केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते लोकार्पण. दिव्यांग तसेच राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत नागरिकांना गरजेनुसार आवश्यक असलेलं साहित्य मोफत उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या वतीनं प्रधानमंत्री दिव्याशा केंद्र बुलढाणा इथं सुरू करण्यात आलंय. या केंद्राचं लोकार्पण आज केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आले असून मुंबई, नागपूर नंतर राज्यातील तिसरा केंद्र बुलढाणा जिल्ह्यात सुरू करण्यात आलंय. केंद्र सरकारच्या वतीनं दिव्यांग बांधवांसाठी विविध योजना राबवण्यात येतात. या योजनेअंतर्गत दिव्यांगांना आवश्यक असलेली उपकरणे, साहित्य मोफत, सहज आणि कमी वेळात उपलब्ध व्हावेत या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाच्या वतीनं प्रधानमंत्री दिव्याशा केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे. देशात आतापर्यंत सदुसष्ट केंद्र कार्यान्वित करण्यात आली आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये मुंबई, नागपूर नंतर आता बुलढाणा शहरामध्ये प्रधानमंत्री दिव्याशा केंद्र सुरू झालंय. केंद्रीय आयुष, आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते या केंद्राचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा बुलढाणा शहरातील धाड रोड स्थित असलेल्या अपंग निवासी शाळा आणि पुनर्वसन केंद्र इथं संपन्न झाला. प्रधानमंत्री दिव्याशा केंद्राच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना अत्यावश्यक असलेलं साहित्य मोफत देण्यात येते. तसेच राष्ट्रीय योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील वयोवृद्ध नागरिकांना त्यांच्या आवश्यकतेनुसार साहित्यही या केंद्रातून देण्यात येते. प्रधानमंत्री दिव्याशा केंद्र भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम अर्थात एल्मिको यांच्या सहाय्यानं बुलढाणा शहरात सुरू करण्यात आलंय.
आज आपल्या बुलढाणा या मूकबधीर शाळेमध्ये दिव्यांशा केंद्र याचं रितसर उद्घाटन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. खरं म्हणजे हे दिव्यांश केंद्र जे आहे ते संपूर्ण भारतामध्ये सदुसष्ट होते आणि आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर ते फक्त मुंबई आणि नागपूर या ठिकाणी होते. त्याच्यामुळं आपल्या इकडचे दिव्यांग व्यक्तींचे जे काही आपण कॅम्प घेत होतो त्यांना लागणारं जे साहित्य असेल, त्याला पाय असतील, हात असेल किंवा इतर कानातले श्रवण यंत्र असतील किंवा इतर कुठलंही अपंगाचं मदतीचं जे साहित्य ते आपल्याला नागपूर मुंबईवरून बनवून आणावं लागायचं आणि त्याच्यामध्ये दोन दोन तीन तीन महिन्याचा वेळ जायचा. मग परत ते अपंग लोकांशी संपर्क व्हायचा नाही, ते यायचे नाही आणि ते त्या लाभापासून वंचित राहत होते. पण आज आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील सर्व स्तरातील जे काही अपंग व्यक्ती आहेत त्यांच्या तपासण्या या ठिकाणी होणार आहेत. त्यांना ज्या प्रकारचं इन्स्ट्रुमेंट किंवा साहित्य अपंगाचं लागणार आहेत, मग ते पाय असतील किंवा इतरही अवयव असतील जे इथून दिल्या जातात, त्याचं मोजमाप इथेच होणार आहे. त्याचं इन्स्टु इन्स्टॉलेशन म्हणजे तयार करण्याचं काम या ठिकाणीच होणार आहे आणि ताबडतोब या ठिकाणाहून वाटप होणार आहे. आणि या ठिकाणी ओ पी डीसारखी ओ पी डीसुद्धा राहणार आहे की दररोज तीन चार पाच व्यक्ती अपंग जिल्ह्यातले आले तर त्यांच्या तपासण्या इथे होतील, त्यांना कशाची गरज आहे, कोणतं साहित्य आपण त्यांना देऊ शकतो याची सगळी घेऊन तात्काळ तिथल्या तिथे जे उपलब्ध साहित्य असतील ते दिल्या जाणार आहे. आज या अपंग साहित्याचे मला वाटते तीन ट्रक माल आज आपल्या इथे स्टॉक म्हणून आपण आलेला आहे. ही खऱ्या अर्थानं केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या योजना ह्या आहेत, पण ह्या सामान्य लोकांपर्यंत जात नव्हत्या. या दिव्यांश केंद्राच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील आणि परिसरातील आजूबाजूच्या जिल्ह्यातील दिव्यांगांना सुद्धा याचा मोठ्या प्रमाणामध्ये जलद गतीनं लाभ मिळणार आहे.